स्वागत करीत आहे. जेजुरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अधिकृत प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. सविस्तर माहिती अशी, जेजुरी महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या जेजुरी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा महामार्ग विस्तारीकरणावेळी काढण्यात आलेला होता. त्यावेळी पुरंदर तालुक्यातील आंबेडकरी संघटनांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन केले होते. यावेळी प्रामुख्याने रिपब्लिकन पक्षाचे आठवले गट महत्त्वाची भूमिका घेतलेली होती. या सर्व संघर्षातून पुतळ्यासाठीची 5.75 गुंठे जागा नगर परिषद जेजुरी यांनी दिलेली होती. सर्व आवश्यक परवानग्या, कला संचालनालय विभाग, वास्तुविशारद विभाग, पोलीस स्टेशन अहवाल, नगर परिषद, PWD या सर्वांची मान्यता मिळाल्यानंतर आता जेजुरी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळा उभारण्यासाठीची अधिकृत प्रशासकीय मंजुरी जिल्हाधिकारी तथा जिल्हास्तरीय पुतळा समिती अध्यक्ष डॉक्टर जितेंद्र डिडू साहेब यांनी दिलेली आहे. त्याबद्दल सर्व आंबेडकरी अनुयायांनी जिल्हाधिकारी साहेबांचे व प्रशासनाचे आभार व्यक्त केलेले आहे. यावेळी मुख्याधिकारी चारुदत्त इंगवले यांना पेढे भरवून आनंद व्यक्त केला आहे. एकमेकांना पेढे भरवून अभिनंदन केले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा कृती समिती जेजुरीचे अध्यक्ष गौतम भालेराव, सचिव पंकज धिवार, खजिनदार भगवान डिकळे, प्रशांत नाजरेकर, प्रमोद डिकळे, उपाध्यक्ष दादा भालेराव, संदीप आप्पा जगताप, अजय धिवार व इतर अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. फटाके वाजवून आनंद व्यक्त केला आहे. याप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा कृती समितीचे सचिव पंकज धिवार यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना म्हणाले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा उभारण्यासाठी सर्व आंबेडकर विचारांचे कार्यकर्ते, अनुयायी संघटना एकत्रितरित्या प्रयत्नशील राहणार आहेत. यासाठी तालुक्याचे लोकप्रतिनिधी विजय शिवतारे, पालकमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, खासदार सौ सुप्रिया सुळे, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून या स्मारकाच्या निधीसाठी विनंती करणार आहोत. त्यामध्ये स्पर्धा परीक्षा उभारणार आहोत.
नमस्ते. आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं आनंदाचा दिवस आहे. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीमध्ये विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो अर्धाकृती पुतळा होता तो हायवेचं जे काम चालू झालं त्या विस्तारीकरणावेळी काढलेला होता. परंतु माननीय चारुदत्त इंगोले साहेब, मुख्याधिकारी जेजुरी नगर परिषद यांच्या अथक प्रयत्नातून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा कृती समिती असेल, आंबेडकरी अनुयायी असतील, जेजुरीकर नागरिक असतील, या सगळ्यांचं प्रथमतः मी खूप खूप आभार मानतो. कारण आज या सर्वांच्या अथक प्रयत्नातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासाठी, या स्मारकासाठी आपल्याला खऱ्या अर्थानं परमिशन आणली. माननीय कलेक्टर साहेबांचंही या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो, कारण त्यांनी आपल्याला पूर्णाकृती पुतळ्यासाठी, त्या स्मारकासाठी परवानगी दिलेली आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज खऱ्या अर्थानं जेजुरीकरांच्या नव्हे तर संपूर्ण आंबेडकरी अनुयायांच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक नागरिकांसाठी निश्चितच एक चांगला आनंदाचा क्षण या ठिकाणी जेजुरी शहरामध्ये आहे. ज्या पद्धतीनं अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत श्री खंडेरायाच्या गडामुळे, खंडेरायाच्या वास्तवामुळे जेजुरीला जे वैभव प्राप्त झाले, त्याच धर्तीवर नव्हे तर मुख्य चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जो चौक आहे, तसंच एक वैभवशाली प्रतिकृती बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक या जेजुरी शहरामध्ये उभारलं जाणार आहे. त्यामुळे निश्चितच जेजुरीच्या वैभवात एक मानाचा तुरा त्या ठिकाणी रोवला जाणार आहे. मी नगरपालिका प्रशासन, मुख्याधिकारी इंगोले साहेब किंवा या पुतळा समितीचं ज्यांनी अथक परिश्रम केलं, कारण पुतळा पाडणं सोपं आहे, एखादी वास्तू पाडणं सोपं असतं, परंतु एखादी नवीन अजरामर वास्तू निर्माण करणं खूप अवघड काम असतं. हे अवघड काम पेलण्याचं काम ज्यांनी केलं ते पंकजदादा दिवार असतील, गौतम शेठ भालेराव असतील, भगवानदादा ढिकळे आणि या सर्वांचे मार्गदर्शक स्थापत्य अभियंता म्हणून जेजुरी शहरामध्ये काम करतात ते सन्माननीय प्रशांतजी नाझीरकर असतील, त्यांचे सर्व सहकारी. मी तमाम जेजुरीकरांच्या वतीनं आपल्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि निश्चितच जेजुरीच्या वैभवात एक चांगली भर पडेल ही आशा बाळगतो. धन्यवाद. जय भीम.